चला बघा, एखाद्या फुलझाडांचं वेड लागलं ना ते खूप जास्त असते. इतके वॉटर लीली नवीन नवीन तयार झालेले आहे. पण आता आहे ना मी माझ्याकडे जे नव्हतं हे आणलं बघा. हे वॉटर लिलीला तुम्ही कळ्या बघू शकता, भरपूर प्रमाणात आहे. रूट पूर्ण याच्यात हे झाले आहे, पसरलेले आहे. आणि हे मी आणलं, पण याची किंमत किती असेल तुम्ही ओळखाल का? मला हे रोप त्या ताई म्हटलं आहे की मग मी बाराशेच्या खाली देत नाही कोणाला, कारण मला याची जी गाठ राहते ना तीच मला महाग मिळाली होती आणि ही महाग मिळते असे त्या म्हटल्या. आणि त्याच्यामुळं मा मी नेहमी जायची, पण हे किंमत बघून वापस यायची. पण आता आवड लागली ना तर असं वाटते की प्रत्येक रोप आपल्याकडे असायला हवं आणि महाग मिळालं तरी एखादं घ्यायला काय हरकत आहे, एखादी वस्तू कमी घ्यायची आपण, कारण झाडाची आवड बघा. असं त्याचं फुल होतं, आता सुकलं आहे बघा. खाली केल्यावर याच्या मुळ्या बघा तुम्ही. प्लांट मात्र खूप हेल्दी असा होता हा. वॉटर लिलीचे पैसे त्याच्या फुलावर आणि झाडांवर सुद्धा अवलंबून असते, झाड कसं मिळते आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी असतातच. पण याचा ट्यूबर आहे ना काढता काढता माझ्याच्याने तुटला. याचा ट्यूबर दाखवते तुम्हाला किती मोठा झालेला आहे बघा. म्हणूनच याची किंमत एवढी जास्त आहे. याचं नाव किंग ऑफ साईन नाव आहे प्लांटचं आणि त्याच्यामुळे हे महाग आहे. कारण त्या ताई म्हटलं की हे वर्षातून एखादंच रोप तयार होते म्हणे, माझ्याकडे जास्त होत नाही म्हणे, त्याच्यामुळे मी बाराशेला विकते म्हणे कोणाला पण. आणि मला खूप नेहमी घ्यायचं होतं, मी वापस यायची आणि पण आज मी म्हटलं चला घेऊन येऊ. आणि हे अजून एक दुसरं आणलं बघा. हे हे पण त्या म्हटल्या मी सातशे आठशेलाच विकतो, त्याच्यामुळं याचं पण नाव आहे, पण लिहून ठेवलेलं आहे मी, कारण बरेच नाव आहे ना लक्षात राहत नाही. वॉटर लिलीच्या फुलांची तुम्ही अपेक्षा करा आणि खूप मोठे मोठे असे फुलं नसतात साईजचे, पण रंग मात्र खूप छान असतात. पण एकदा जर ही आपल्याला लावायचा विचार केला ना मात्र तर खूप जास्त हे लावण्याचा छंद माणसाला लागून जाते आणि ऑक्सिजन पण भरपूर देत असं ऐकलेलं आहे मी. आणि हे हे रोप मला जास्त आवडलेलं आहे. असे भरपूर रोपं आता फुलं आलेले आहे, पण ते व्हाईट जे आहे ना ते फुलं मस्त उन्हाळ्यापासून सुरू झाले आहे येणं, आतासुद्धा येणं चालूच आहे त्याचे, म्हणून ते जास्त आवडलं मला. आणि फुलाची साईजही ठीक आहे बघा, अशी फुलांच्या साईज असते ह्या सगळ्या, खूप असे मोठे नसतात पण खूप छान छान फुलं असतात. हे पुण्याच्या ताईंनी फोटो पाठवला आहे. धन्यवाद ताई तुमचे.